तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रकाश अण्णांचं जय हो! प्रकाश अण्णांचं जय हो!
प्रथम अण्णा, तुमचं अभिनंदन, तुम्ही लोकसभेच्या रिंगणात उतरलाय त्याबद्दल.
निवडून आलोय.
प्रकाश
अण्णांनी निवडून येण्याची घोषणा केलेली आहे. इचलकरंजी शहरातून मोठा उठाव आणि मोठा आवाज होत होता की इचलकरंजीचा उमेदवार पाहिजे. आज तुमची उमेदवारी ताराराणी पक्षाच्या वतीने जाहीर झालेली आहे, त्यामुळे इचलकरंजीकरात एक जल्लोषाचं वातावरण असणार आहे. त्याचबरोबर तुमची उमेदवारी तुम्ही इतकी लेट जाहीर का केली?
मी अभ्यास करत होतो, काय नेमकं घडायला लागलंय हे बघत होतो. राजकारणातले बदल, नवीन नवीन उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कसे व्हायला लागले ह्याचं अनालिसिस चालू होतं. आणि ज्यावेळी माझ्या लक्षात आलं की पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्रजी मोदी यांना करायचं झालं तर मी राहायला पाहिजे, त्यावेळी मी राहायचा निर्णय घेतला.
या अगोदर राहुल आवाडे इच्छुक होते आणि राहुल आवाडेंची चर्चा पण बरीच होती. अचानक तुमचा हा ट्विस्ट?
राहुल आवाडेंनी सांगितलं, माझ्यापेक्षा 70-80 हजार मतं तुम्हाला जास्त पडणार आहे आणि 70-80 हजार मतं काय कमी नाही. राहुलला पडणार होती, त्याच्यापेक्षा 70-80 हजार ही मतं निवडून यायला फार सफिशियंट आहेत, फार महत्वाचे आहेत. त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तुम्ही 100% निवडून येणार आहे, तुम्ही राहा. मी राहतो म्हटलं.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेला तुम्ही काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन तुम्ही अपक्ष निवडणूक लढण्याचं जाहीर केलं, तुम्हाला भरघोस पाठिंबा मिळाला.
इथंच जाहीर केलं, इथं जाहीर आज सुद्धा इथंच जाहीर केलं मी.
इथं जाहीर केलं. तुम्हाला भरपूर पाठिंबा मिळाला होता, इचलकरंजी जनतेने भरपूर तुम्हाला निवडून दिलं. आज देखील तुम्ही तुमची विधानसभा अजून असताना देखील तुम्ही तुमची लोकसभा जाहीर केलेली आहे आणि तीही अपक्ष किंवा ताराराणी पक्षाकडून, ताराराणी पक्ष घटक असताना तुम्ही ही उमेदवारी जाहीर केली आहे, याबद्दल तुम्ही काय सांगा?
पुढेही घटक राहणार आहे. कालही घटक होतो, आजही आहे, पुढे असणार आहे.
पुढे असणार.
माझा हेतू आणि ध्येय एकच, पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा या देशाचं त्यांनी पंतप्रधानपद स्वीकारायला पाहिजे. त्यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या विचाराचा पाहिजे, त्यासाठी प्रकाश आवाडे आहेत.